या कृष्णा आंधळेला तर त्वरित फाशी दिली पाहिजे, त्याला पकडून त्वरित फाशी दिली पाहिजे असा संताप महाराष्ट्रातून व्यक्त होत आहे. कारण की दोन वर्षापासून तो फरार आहे आणि त्यानंतर तो आला आणि सरपंच Santosh deshmukh यांची हत्या करून गेला. त्याचबरोबर त्याचे साथीदार आहेत ते आता सापडले आहेत, फक्त कृष्णा आंधळे हा सापडला नाही. Santosh deshmukh हत्या प्रकरणात हवा असलेला आरोपी कृष्णा आंधळे गेली पंचेचाळीस दिवसांपासून फरार आहे. त्याचा शोध घेऊन दमलेल्या पोलिसांना अखेर त्याच्या नावे वॉन्टेड असं प्रसिद्ध पत्रक काढावं लागलेलं आहे. त्याशिवाय माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल आणि योग्य ते बक्षीस देण्यात येईल असंही आवाहन पोलिसांनी पोलिसांनी केलेलं आहे आणि त्यांना ते करावं लागलेलं आहे. कृष्णा आंधळे घरची परिस्थिती तशी त्याची बेताची होती. तो मूळचा Beed जिल्ह्यातल्या धारूर तालुक्यातील मैंदवाडीचा रहिवासी. कृष्णा आंधळे हा ऊस तोडणी कामगाराचा मुकादम म्हणून काम करतो अशी माहिती आहे. तो लहानपासून त्याच्या कुटुंबापासून दूर राहायला लागला. त्याच्या विरोधात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात अंतर्गत नऊ गंभीर गुन्हे दाखल आहेत. मागील चार वर्षात त्याच्या विरोधात सहा गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. धारूर, अंबेजोगाई, केज पोलीस ठाण्यात हे गुन्हे दाखल आहेत. खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, लुटमार, चोरी आदी गुन्ह्यांचा त्याचा त्यात समावेश आहे. दोन हजार तेवीसमध्ये घडलेल्या एका खुनाच्या गुन्ह्यात कृष्णा आंधळे याच्या विरोधात गुन्हा दाखल आहे, पण या प्रकरणात तो तेव्हापासून फरार आहे. त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल आहे पण अटक झालेली नाही. म्हणजेच कृष्णा आंधळे गेली दोन वर्षापासून फरार आहे. तीनशे सातच्या गुन्ह्यातील हा फरारी फरार आरोपी गेली दोन वर्षापासून कुणाच्या वरदहस्तामुळे मोकाट फिरत राहिला असा सवाल उपस्थित होत आहे आणि तो सवाल आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपल्या सर्वांना माहीत आहे की तो अचानक या गँगमध्ये सामील कसा झाला आणि त्यानंतर संतोष सरपंच देशमुख यांचं यांची काही चूक नसताना याच्यामुळे त्यांचा जीव गेलेला आहे आणि त्या टोळीमुळे सुद्धा. दोन हजार तेवीसमध्ये घडलेल्या तीनशे सातच्या अंतर्गत गुन्ह्यात गेली दोन वर्षापासून फरार असताना तो परत येतो काय आणि नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Santosh deshmukh यांचा खून करून परत फरारी होतो काय, हे कांड न उलगडणार आहे. नुकत्याच माध्यमांसमोर आलेल्या एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये तर त्याचा वावर स्पष्टपणे दिसून आलाय. याचा अर्थ केज तालुक्यात तो पूर्वीपासून वावरत असावा, पण तरी देखील त्याच्याविषयी कुणालाच काही माहिती मिळू नये हे सारं संशयास्पद आहे. दोन वर्षापूर्वी घडलेल्या तीनशे सातच्या गुन्ह्यात फरार असलेला आरोपी जिल्ह्यात येऊन एकाचा खून करून पुन्हा निघून जातो. हे पाहता पोलीस त्याला अटक करण्यास किती गंभीर आहेत हेच यावरून दिसत आहे. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तो सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसून येतो. त्यानंतर दहा जो दहा दिवसांनी म्हणजेच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Santosh deshmukh यांची हत्या होईपर्यंत तो Beed जिल्ह्यातच होता. मग पोलिसांनी या दहा दिवसात त्याला दोन हजार तेवीसच्या तीनशे सातच्या गुन्ह्यात अटक का केली नाही? त्याला अटकेपासून कुणी वाचवलं? जर त्याला त्या दहा दिवसात म्हणजेच एकोणतीस नोव्हेंबर ते नऊ डिसेंबर या दरम्यान अटक झाली असती तर कदाचित Santosh deshmukh यांच्या खुनाचा कट त्याच्या चौकशी दरम्यान उघड झाला असता आणि तो आणि Santosh deshmukh यांची हत्या देखील झाली नसती. तर आरोपी असूनही मोकाट हिंडत असलेला कृष्णा आंधळे त्याला अटक करण्यास अनुत्सुक असणारे पोलीस यांचं एकमेकांशी असलेलं वर्तन हे उंदराला मांजर साक्ष या म्हणीनुसार दिसून येतंय. एकूणच काय तर आधीच्या प्रकरणात झोपी गेलेले पोलीस आता Santosh deshmukh हत्या प्रकरणात मात्र खडबडून जागे झाले आहेत. त्यानंतर वॉन्टेड कृष्णा आंधळे याला पकडण्यासाठी जंग पछाडत आहेत. त्याला शोधता शोधता दमलेल्या पोलिसांवर कृष्णा नकोरे छळू आता शरणे दर्शन दे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. हे बघा, पोलीस कुठे कुठे म्हणून लक्ष देणार, यामध्ये कुठेतरी आईवडिलांची सुद्धा चूक आहे. आईवडिलांनी आपला मुलगा काय करतो हे लक्ष दिलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न अशा नराधमांचा म्हणजे कृष्णा आंधळे, तर या नराधमांना शिक्षाही झाली पाहिजे अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी किंवा महाराष्ट्रातून येत आहेत. आणि या अशा लोकांना फाशी दिली तरच बाकीचे सुधरतील, अन्यथा न्यायव्यवस्थेवर कोणाचाही विश्वास राहणार नाही अशा सुद्धा प्रतिक्रिया येत आहेत. तर असा आजचा हा अपडेट होता. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.